गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. मग स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काय चाललं आहे? झालं का चहा वगैरे, नाश्ता वगैरे? सकाळचे वाजले आहेत 9. मी आली आहे कामावर आणि नाश्ता वगैरे करून आले मी आज. सॅटर्डे संडे मी let येत असते ना, तर नाश्ता वगैरे झाला आहे माझा, चहा वगैरे पिऊन आली आणि बाहेर पाऊस चालू आहे. दाखवते बघा, बाहेर पाऊस चालू आहे. तर तुमचं झालं का चहा वगैरे, नाश्ता वगैरे? आज संडे आणि केस धुतलेत मी, ओलेच आहे आणि ओले असं बांधले ना केस तर मग डोकं दुखतं, त्याच्यामुळे मी सोडले थोडेसे मोकळे. जायचं आहे कामावर आता. तर म्हटलं चला सकाळी सकाळी एक व्हिडिओ करावा, टाकावा. आणि रोज ठरवलं आहे मी आता, म्हणजे रोज एक दोन एक दोन व्हिडिओ टाकायचे, आपल्याला वॉच टाईम पूर्ण करायचा आहे त्याच्यामुळं. आणि कंटाळा करत होते, पण कंटाळा करून काही जमणार नाही, त्याच्यामुळं टाकायचेच व्हिडिओ एक दोन एक दोन रोजचे येतीलच. आणि बघत जा, सपोर्ट करा. आणि कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये. माझं टाकायचं काम तर मी करणारच आहे. आणि व्हिडिओ बघून कोणाला राग येऊन देऊ नका. मी काय आपल्या भाऊ बहिणींना बोलत नाही, यूट्यूब फॅमिलीला काही बोलत नाही, पण जे काही आम्हाला कोणी बोलन त्यांना राग यायला नाही पाहिजे. भावांना बहिणींना असतात काही गोष्टी माणूस नाही सांगत, असं वाटतं जाऊ द्या, नको सांगायला, द्यायचं सोडून. पण सोडून दिलं का मग लोक डोक्यावर बसतात, मग फायदा घेतात, असं असतं. त्याच्यामुळे जागची जागेवरच माणसाला, जे माणूस बोलन का आपल्याला काही, त्या माणसाला जागची जागेवरच बोलायचं, असं करायचं. पण काही लोक काय करतात, बोलतेत, पण आम्हाला बोलू नका तुम्ही, आम्ही बोलतो तुम्हाला, तुम्ही ऐकून घ्या आमचं, पण तुम्ही आम्हाला काही बोलू नका. म्हणजे त्यांना वाटतं आम्ही महान, आम्ही मोठे, आम्ही हुशार, बाकीच्यांना आम्ही येडे, आम्हाला काय कळतंय, आम्हाला काय अक्कल आहे, असं असतं.
पण तुम्हाला काय अक्कल नाही आहे, तुम्ही अक्कल गहाण ठेवलेली आहे. तोंड घेऊन काहीच्या काही बोलायचं समोरच्याला, तर अशा चुका परत झाल्या नाही पाहिजे. आपण काय बोलतो समोरच्याला माणसाने विचार करूनच बोलायला पाहिजे का ह्या माणसाचं मन दुखन का, याला वाईट वाटन का, ह्याच्या मनाला काय वाटन, आपण काय बोलतो हा विचार करायला कोणी असो असे. बोलायचं परत शिरजोर बनून राहायचं, स्वतः चुका करून परत व्हिडिओ बघून बोलायला आम्हाला तयार, फोन करायला. तुमच्या फोनला कोण खातंय एवढं लय वाटत असेल ना तर समोर यायचं, समोर बोलायचं, लय हिंमत असेल ना समोरासमोर यायचं आणि मग बोलायचं, फोनवर नाही गोळ्या मारायच्या लांबून. तुम्ही लय खरे, तुम्ही लय पवित्र, तुम्ही लय चांगले, तुम्ही देवाची माणसं. देव काय करतोय, देवाने काय सांगितलंय आणि तुम्ही काय करताय? हं? दुसऱ्याला शहाणपणा शिकवतात, दुसऱ्यालाच नावं ठेवतात. सांगणार आता आपल्या जर वाट्याला कोणी गेलं, आपल्याला जर कोणी बोललं तर सांगणार व्हिडिओमध्ये. आम्ही सगळ्याला मदत करून बसलो, द्यायच्या टायमाला मग द्यायचं, मग 1000-500 1000-500 करून करून द्यायचे आणि आम्ही एकटी द्यायचे त्यांना. घ्या बाबा करा तुमचं काय काम आहे करा, घ्या, आहेत आमच्याकडं तर. आमच्याजवळ नसले तर आम्ही लोकांकडून घेऊन का व्हायना, उसने पासने का व्हायना, व्याजाने का व्हायना देऊन पण द्यायचेच, यांची गरज पूर्ण करायची. हं? आणि यांनी काय केले आमच्यासाठी?
विसरले काय मागचे दिवस? विसरले? आता लय साव बनले काय? लय पवित्र बनले काय आता? मागचे दिवस गेले का सगळे विसरून? विसर पडले का सगळ्या गोष्टीला? आता लय शुद्ध पवित्र झाले तुम्ही आणि आम्ही तमाशावाले. हां, लाज शरम थोडीफार वाटायला पाहिजे होती. हां, आपला नाद नाही करायचा. हां, लय डोक्यात फिट बसलेला आहे माणूस, सांगते. लय इज्जत करत होतात, लय इज्जत देत होतात. आता इज्जत फिज्जत गेली आता चुलीत. जाऊ द्यावं जाऊ द्यावं जाऊ द्यावं, लय पुढं पुढं करायचो आम्ही, लय इज्जत द्यायचो. हां, आम्ही त्याचा फायदा घेतला काय? म्हणजे आम्हाला काही इज्जतच नाही, आम्हाला काही किंमतच नाही का काय? हां, आणि तुम्ही लय इज्जतीवाले, लय मोठे तुम्ही, हां, लय हुशार मान माणसं तुम्ही, तुम्हाला इज्जतीवाले. डोकं असं तडतड करतं ना, असं असं तोंड उघडं वाटतं ना. हां, माणूस गप बसले ना तर गपच बसून द्यायचं, सांगते पहिलंच. हां, हे असं आहे ना, मग असंच राहू द्या, सांगते मग. माझ्याकडे बोलायला लय आहे भरपूर, मग बघत राहा. मग शांत आहे ना, शांतच राहून द्यायचं. पण मी बोलले 1-1.5 वर्ष काही बोलले नाही, पण बोलले आता. का आम्हाला काही इज्जत नाही का काय? आम्हाला काही किंमत नाही का काय? आम्ही काही कचरा आहेत काय? आम्हाला बोलायला काय पण तुझी जीभ गळून नाही पडली का तेव्हा बोलायला? बोलता बोलता असतात भावान बहिणीन काही लोक असे विनाकारण त्रास देतात, नावं ठेवतात व्हिडिओ काढल्यावर. तुला बघत बघ वाटत नसेल तर तुझ्या डोळ्यात तिखट घालून घे आणि बघू नको, आणि दुसऱ्याला काही नावं ठेवू नको. तुझं घर कधी तुझं घर कसं आहे आधी ते बघ, तुझ्या घरातला माणसं सांभाळ अगोदर, मग दुसऱ्याला नावं ठेव. मोबाईल पडला बा, मोबाईल पडला होता. तर जायचं आहे मला कामाला, बसले येतं एकदा बोलायला लागलं ना तर मग बोलतच राहतं मग माणूस, असं होतं. हां, आणि मी काय समोर यायला पण घाबरत नाही, समोर पण येऊ शकते मी. तुमच्यात हिंमत ठेवा समोर यायची.
घाबरत नाही मी कोणालाच. समोर यायची फक्त हिंमत ठेवायची. हां, आता मान मर्यादा सारं सोडलेलं आहे आम्ही. आम्ही तमाशावाले म्हणल्यावर आम्ही सगळं सोडून दिलेलं आहे. इज्जत, मान, मर्यादा सगळं सोडून दिलेलं आहे. हां, तर चला, व्हिडिओ लय मोठा होतोय भावांनो बहिणींनो. मी बोलायला लागले ना म्हणजे मग काय बोलते ते माझं मलाच कळत नाही. आणि जे खरं आहे ते बोलते मी, खोटं याच्यात बोलणार नाही मी व्हिडिओमध्ये. हां, तर चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. आता मी कामावर जाते.